बक्षीस आलं नाही. कॉमेंट्रीवाल्यांसाठी 200चं बक्षीस आलं. ड्रायव्हर आपलं 300चं बक्षीस घेऊन जायचं आहे. सोडा झेंडेवाले गाड्या सोडा. गाड्या सुटल्या आणि सुंदर अशी लढत चालू आहे. गाडी क्रमांक या मैदानातला 17 पळतोय. अतिशय सुंदर अशी गाडी पळतोय, अतिशय सुंदर.
म्हातारा ड्रायव्हरने सुंदर मागाशी गाडी पळवली. रामसवाडीकरांचा विष्णू आणि निनामकरांचा पक्ष. त्याबद्दल या ठिकाणी म्हातारा ड्रायव्हरसाठी 500 1000चं बक्षाला बक्षीस घेऊन जा.
17चा निकाल तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी श्री बडे बाबा प्रसन्न सेवा तुषार घोरपडे 10-10 सरकार विगर पनवेल या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिली. पहिला पर्वाची या ठिकाणी नवीन खरेदी. उजला पाहिला स्वर्गीय पंढरीशेठ फडके विगर पनवेल, शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा या ठिकाणी हिर्या पाहिला आदत किंग आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी लोणंदकरांचा सोन्या पाहिला. सुंदर गाडी आणली प्रशांत गाडी.